सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोमवारी दुपारी साडेतीन ते पावणे चारच्या दरम्यान पोलीस आयुक्तालय मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून पदभार स्वीकारला. यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि पोलीस उपायुक्त अजित बोराडे यांनी सल्यूट मारून त्यांना अभिवादन केलं. तदनंतर त्यांचं स्वागत करण्यात आलं. स्वागतानंतर मावळते पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने यांच्याकडून नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतर आयुक्तांच्या खुर्चीवर बसण्यापूर्वी टेबलला वंदन करून स्थानापन्न झाले. तदनंतर उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं.
दोन हजार दहा बॅचच्या I P S अधिकारी आहेत. मूळ चेन्नई, तामिळनाडूच्या आणि तर महाराष्ट्र काडरला आल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केलेले आहे ते बऱ्यापैकी आपल्याला माहिती आहे, ऑलरेडी व्हॉट्सअप वगैरे आलं असेल. सो मुंबईला डी सी पी होतो, नागपूरला डी सी पी होतो, नंतर यवतमाळ जिल्हा, नागपूर रेल्वे पोलीस आणि आता जळगाव जिल्हा एस पी म्हणून करू केलं आणि आता नुकतंच प्रमोशनला डी आय जी रँकला इथं सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमणूक झालेला आहे. आज रोजी मावळते आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने साहेबकडून चार्ज घेतलेला आहे. आता माझ्या टीमकडून जे D C P, J C Ps आणि जे पी एस ओस जे आहेत त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणार आहे. मागच्या दहा वर्षाच्या क्राईम पॅटर्न अनालाइज करून ज्या ज्या दृष्टीने पोलीस हे जे जनताला सेवा देत आहेत त्यात काय सुधारणा करू शकेल, काय इम्प्रूव्हमेंट करू शकेल, त्यावर फोकस करून will go ahead with my professional duties. आणि प्रायमरीली वुमेन सेफ्टी आणि स्ट्रीट क्राईम्सवर लक्ष राहील, जेणेकरून आम जनता जे आहे ते सेफ फील केलं पाहिजे, तेच प्रायोरिटी आहे, त्यानुसार कारवाई राहील. सो एनी फर्दर क्वेश्चन्स, काही जनरल असलं तर विचारा, पर्टिक्युलर इश्यू बदल बद्दल असलं तर ब्रीफिंग झाल्यानंतर.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.